गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Sangamner तालुक्याच्या आश्वी परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आणि यामुळं आश्वी बुद्रुकचा आठवडे बाजार पाण्यात गेला. तर आश्वी खुर्द येथे मांढरे आणि प्रतापूर येथे आंधळे यांच्या घरावर वीज पडून लाखोंचं नुकसान झालंय. सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे आश्वी बुद्रुक, आश्वी खुर्द, पानोडी, शिबलापूर, पिंपरी लौकी, आजमपूर, खळी, मालुंजे, शेडगाव, हंगेवाडी, डिग्रस, आंभोरे, कणोली, मनोली, उमरी बाळापूर, ओझर या भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आश्वी खुर्द परिसरामध्ये अचानक पडलेल्या विजेमुळे स्लॅबला तडे गेलेत, तर सौर पॅनल फुटले असून इन्व्हर्टरही जळून खाक झालंय. तर घरातील सर्व लाईट फिटिंग, फॅन, ट्यूब जळाले असून सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रदीप वाल्हेकर यांचा कांदा काढणीला आला होता, मात्र रोजचा पाऊस आणि कालचा प्रचंड पाऊस यामुळं हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेलाय. यात 1 लाखाचं नुकसान झालंय. तर आश्वी खुर्द येथील निलेश बाळासाहेब भवर यांच्या घराजवळील नारळाच्या झाडावर वीज पडली आहे आणि संपत गायकवाड यांच्या राहत्या घराच्या 2 भिंती कोसळल्यात.
5:30, 5:45,
यात धान्याचं मोठं नुकसान झालंय.
5:45ला आम्ही.
आश्वी बुद्रुक परिसरामध्ये पावसामुळे 5 ते 7 विजेचे खांब पडले. यामुळे रात्रीपासून गावामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाला होता.
तर काल इतका जोराचा पाऊस आला की काय वीज जेव्हा पडली तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं का आम्ही आता जगतो का मरतो हा विषय होता. पण देवाची कृपा आम्ही वाचलो. पण याच्यावर शासनाने आमची काहीतरी दखल घ्यावी बुवा, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. जवळजवळ माझी याच्यात 4-5 लाखाची नुकसान झालेली. सोलर गेलं, सगळे घरातले जेवढे आधुनिक यंत्र होते सगळे गेलेत, काहीच नाही राहिलं. फिटिंग गेली, काहीच नाही राहिलं, फार बोर्ड नाही, काही नाही, काहीच नाही राहिलं, फार कोळसा झाला सगळा.
सारखा पाऊस चालू होता आणि ते पावसाने ती भिंत पडली. आम्ही मग बाहेर पळालो. धान्याचे पोते होते.
काल सायंकाळी 5, 5:15च्या दरम्यान जी भयंकर वादळी पाऊस झाला, जो विजांचा कडकडाट झाला, त्यावेळेस आमच्या घरावर वीज पडली. त्यावेळेस पूर्ण घराची लाईट फिटिंग हे तुम्ही बघू शकता, हे बोर्ड वगैरे सगळे बाहेर उलटून पडलेले, घराच्या भिंतीला तडे गेले, स्लॅब तुटलेला आहे, सोलरची पूर्ण सोलरचं नुकसान झालं आहे, इन्व्हर्टर गेलेले, सगळे नुकसान भरपाई सरकारनं आम्हाला द्यावी असं आमची ही मागणी आहे सरकारकडे.
येथील लाईनमन आणि वायरमन हे बाहेर गावाहून आश्वी बुद्रुक येथील आपल्या कार्यस्थळी आपल्या मर्जीप्रमाणे येतात. तर नेहमीप्रमाणे लाईनमन आणि महिला वायरमन हे आले नव्हते. त्यामुळे पुन्हा एकदा कंत्राटी वायरमनच्या भरोशावर गावाला राहावं लागलं. रात्रभर गाव अंधारात होतं. विद्युत कामं करण्यासाठी लाईनमनच्या नावे परमिट काढावं लागतं, मात्र तोच हजर नसल्यामुळं गाव राम भरोसे होतं. जोराच्या वादळी पावसामुळे डाळिंब शेतीचंही मोठं नुकसान झालंय. अण्णा निवृत्ती जाधव यांच्या डाळिंबाच्या बागेतील 15 ते 20 झाडं पावसामुळे अक्षरशः जमीनदोस्त झाली आहेत. यात डाळिंब फळांचं मोठं नुकसान झालंय. महसूल मंडलाधिकारी बाबासाहेब बोऱ्हाडे, सोमनाथ गाडेकर यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. शेतकरी अण्णा जाधव यांनी कृषी सहाय्यक अधिकारी श्यामल तळवले यांना फोन करून माहिती देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क झाला नाही. तर ते नेहमी शेतकऱ्यांशी उद्धट वागतात असा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय. संगमनेर तालुक्यात तसेच आश्वी बुद्रुक परिसरातील शेतमालासह पिकाच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी ज्योती बोडखे तसेच सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, असं जिल्हा कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी सांगितलंय. प्रत्येक गावात अधिकारी भेट देऊन पंचनामा करणार आहेत आणि झालेल्या नुकसानीची तात्काळ शासनाच्या संबंधित विभागाला माहिती दिली जाईल, असंही त्यांनी म्हटलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.